અમદાવાદરમાં આગામી કાલામાં લોકસભાના નિમણૂકા રાષ્ટ્રીય સમાજ પક્ષ સ્વબळावर લડનાર असल्याचे રાષ્ટ્રીય મહાસચિવ કુમાર સુશીલ यांनी પત્રકારanchi બોલતરાસ सांगितले आहे અમદાવાદર ભારતીય જનતા પાર્ટીમાં જુન્યાલાસ કોણે વિચારત નહીં તર आम्हाला કોણ વિચારનાર આશા શબ્દામદે રાષ્ટ્રીય સમાજ પક્ષાચે રાષ્ટ્રીય મહાસજીવ કુમાર સુશીલ એને ભાજપા પર ટીકા કરત આગામી કાલામાં આવી લોકસભાના નિમણૂકા રાષ્ટ્રીય સમાજ પક્ષ સ્વબळावर લડવનાર असल्याचे નિર્ણય घेतला असं त्यांनी राष्ट्रीय समाज पक्षाची बैठक पार पाडल्यानंतर सांगितलं यावेळी पक्षाचे नगर लोकसभा प्रमुख रवींद्र कोठारी जिल्हा अध्यक्ष जिल्हाध्यक्ष शहाजी कोरडकर महिला जिल्हाध्यक्ष मंदाकिनी बडेकर शहराध्यक्ष चिमाजी खामकर रमेश वरकटे भारुदास ठाके मेजर रमजान शेख प्रल्हाद पाटील आदी यावेळी उपस्थित होते समाज पक्ष अहमदनगर दक्षिण त्या लोकसभा मतदारसंघाच्या बोध बांधणी आढावा बैठकीचा सा, साठी बैठक आयोजित केलेली होती या बैठकीसाठी केंद्रीय महासचिव माननीय कुमार सुशीलजी यांना आपण निमंत्रित केलेले होते ते या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले होते त्यांच्याबरोबर या राज्याचे कार्यकारणी सदस्य डॉक्टर प्रल्हाद पाटीलजी मे हक्के मेजर तसेच जिल्ह्याचे अध्यक्ष शहाजीराजे कोरडकर शहर जिल्हा अध्यक्ष चिमाजी अप्प खामकर त्याचप्रमाणे लोकसभा अध्यक्ष आत्माराजे कुंडकर सर्व मान्यवर पदाधिकारी युवकचे अध्यक्ष विकास मासा युवकचे जिल्हा संपर्क प्रमुख माऊली जायभाई महिला महिला अध्यक्ष मंदकिनी बडीकर नंतर अल्पसंख्याक आघाडीचे रमजानबाई शेख आणि सर्वच पदाधिकारी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे सर्व पदाधिकारी हजर होते आजची जे बैठक होती हे येणाऱ्या भावी निवडणुकाची तयारी करण्याच्या दृष्टीनं बूथ बांधणी अभियान राबवायचं असल्यामुळं त्याच्या मार्गदर्शनासाठी आजची बैठक घेण्यात आलेली होती माननीय कुमार सुशीलजी साहेबांनी आम्हाला अत्यंत बहुमोल असं मार्गदर्शन करून बूतबांधणी या आठवड्यामध्ये आपण पूर्ण कशी करू शकतो याबद्दल मार्गदर्शन केलेलं आहे आणि कार्यक्रमासाठी सर्वच तालुक्यातून सर्व लोकसभा क्षेत्रातून सर्व पदाधिकारी प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहिले होते आणि पुढील कार्यक्रमाची दिशा ठरवून आगामी नवीन वर्षात राष्ट्रीय समाज पक्षाचं जोमाने काम करण्याचा निर्णय सर्व कार्यकर्त्यांनी घेतला राष्ट्रीय समाज पक्ष हा स्वबळावर येणाऱ्या सर्व निवडणुका लढविणारा आहे आजच्या बैठकीतून मान्य सुशील कुमारजी साहेबांनी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं आणि त्यानंतर बैठक संपन्न त्यामध्ये बैठक पूर्ण होऊन सर्वांनी संमतीने राष्ट्रीय समाज पक्षाचा धुरा सर्वांनी खांद्यावर घेऊन एक दिलाने काम करण्याचा निर्णय घेतला अहमदनगर दक्षिण लोकसभामध्ये आमचे पदाधिकारी का एक मार्गदर्शन शिबिर और उस शिविर में हमारे अहमदनगर दक्षिण के जिलाध्यक्ष लोकसभा के हमारे प्रदेश के सचिव कोठारी साहब और पाटनी साहब बाकी पदाधिकारी उपस्थित थे हमारे नेता राष्ट्र नायक महादेव जी जानकर साहब के जो विचार हैं कि राष्ट्र ही देव राष्ट्र ही धर्म राष्ट्र ही जाति हमारी राष्ट्र बने बलशाली ये भाषा सूत्र हमारा इस उद्देश्य को लेकर 2003 में जिस राष्ट्रीय समाज पक्ष की स्थापना नगर के चौंडी पुण्य भूमि में हुई थी उसी इस भूमि में मुझे आने का सौभाग्य प्राप्त हुआ और हमने एक यहाँ पे मंथन किया विचार मंथन किया कि किस तरह 2024 में 48 के 48 सीटों पर राष्ट्रीय समाज पक्ष के उम्मीदवार हम उतार सकते हैं और अच्छे से अहमदनगर को जीतने की कोशिश हम करें कैसे कर सकते हैं उस विषय पर आज हमारी चर्चा एन टी वी न्यूज मराठी अहमदनगर